सावकाल का व लय निवांत बसलाय?
निवांत बसले, काय उद्योग नाही.
सावकाल लय निवांत बसलाय.
अरे बोबड्या, मला लय डिहरी सुटली. काहीतरी उपाय सांग केलं का ह्याला कमी व्हायचं?
अहो सावकाल, तुम्ही आधी तरी म्हणलाय का मला एकदम खत उपाय सांगतो. खत
कवा सांगायचं? पार पोट पुढे गेले सांग ना.
सांगू का? अहो तुम्ही डिलेवरी करून घ्या. डिलेवरी डिलेवरी डिलेवरी.
डिलेवरी बिघडला का काय तू? मला डिलेवरी करायला सांगतो काय?
मग आता तुमचं पोत आलाय की.
भाड्या, मला म्हणतो डिलेवरी करून घ्या.
अहो सावकाल उपाय सांगितला उपाय. काय लाव सावकाल ठेवली ना ठेवक्यात फरक करतो का तुम्हाला?
नाही नाही, काय नाही. मला डिलिव्हरी करायला सांगतो. लांब लांब करू नको. धावला का नाही तुला गमत?
अहो पण तुम्हाला उपाय सांगितला लाव.
काय उपाय सांगतो? डिलिव्हरी काय सांगतो मला?
आता सांगतोय पोत वाजलाय पोत.
मला म्हणतो रे डिलिव्हरी करून अरे माकडा.
डिलेवरी करा डिलेवरी दवा.
आता काय मी कोणाचं ऐकत नसतो. मला वरनं आदेश आलाय, एकाचा पण आकडा टाकलाय. लोक कुठं पण आकडा टाकून सगळं हे करून टाकतात, चांगल्या कामात वाटोळ करून टाकतात. बघा हे लिंबापाशी आकडा टाकला त्यांनी आडबाजूला मेन लाईनीवर आकडा टाकतात राव. सावकार, अहो तेवढं आपलं बिल भरून टाकलं light bill.
बोला बोला. काय light bill?
Light bill Mahavitaran आपल्या लाईट असते रा- रात्रीची तुम्हाला दिसतो ती घरातली लाईट बिल कधी भरताय?
बर, अहो भरा येईल की मग.
अहो भरा येईल मध्ये कधी भरताय?
कशाला दम धीर काय असतो काय?
अहो कालच तुम्ही मला आमच्या गाडी घेऊन गेलाय.
पैसे काही झाडात तोडायचे का?
मग तुम्ही पैसेच भरत नाही तर पैसे भरत कधी कधी भरायचे?
भरतो म्हणून सांगितलंय ना.
काय करायचं करायचं.
ऐकून घ्या, सगळं जे आकडे टाकल्यात ना तुम्ही सगळं कट करतो आणि साहेबाकडे कंप्लेंट करतो की सावकार बिल भरत नाही, फुकट लाईट वापर.
बघ कसं आकडं माझं.
अहो सगळं काढ,
हा त्या गावात झोपला होता काय?
सगळ्याच काढतो, तुमचं पण काढतो, गावाचं पण काढतो.
बघू बघू जा.
हा जातो.
काय बरं गाडी मग
नाही नाही भरायला लागेल,
काय मारणार
भरायला लागेल, सगळं काढतो आकडे.
या बघू कसं काढताय.
सावकाराने मोकळ्या फुकटची लाईट वापरायला चालू केली. महावितरणचं काही रुपया भरत नाही आणि नसतं लखलखाट केलाय, पैसे कोण भरायचे? सगळं आकडं काढून टाक. नावापुरतं मीटर घेतलंय बा. बघतो काय करायचे ते सावकार. आज अंधारातच बसावतो त्याला.
वायर मग काय करतो?
हा आकडं नको काढायचं, मग बिल भरानं काय व्हायना.
बिल भरा ना
बिल कधी भरायचं मग? आकडे नसतं फुकटची लाईट वापरतो होय.
वायर मग का चाललाय खांबावी?
हा अहो आकडं काढतो तुम्ही राव, बिल पण भरा काय होईना.
कोणाचं आकडं?
तुमचं कोणाचं मग काय झालं तेव्हा?
सावकाराचं आकडं
आज अंधारातच होणार आहे तुम्हाला.
का?
लाईट बिल नको भरायचं.
बाबा माझ्या रानातलं माझ्या रानातलं लाईट चालली
मग तुम्ही अगोदर का टाकून दिले लाईट इथं?
कुठं? मग सरकारला अडवता येते का?
फुकट घेण्यासाठी लावले होय.
फुकट घेण्यासाठी लावलंय काय?
मग आकडे टाकताय राव, तो कुठं भरताय जाऊ?
पैसे भरत नाही काय मी? अरे गोळी घालेल.
नाही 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 नाही, राहू दे राहू दे राहू दे.
गोळी घालेल तुला.
राहू दे राहू दे, नको नको नको.
कुठे जाते आता? गावशील का नाही मला? गाव का नाही तुला शूट करून टाकतो. काय दाखला करायचं का?
नाही ती बंद झालं.
जायचं कोण लपलं?
हो छेलार काय हो?
अरे ते सावकाराने मला बंदूक घेऊन आले ताणत. तोंड कशाला लपवले?
अव तुम्हाला तरी बंदूक घेऊन?
हा बंदूक घेऊन ताणलंय मला, गोळी मारली असती.
अव मग ती थेल खादली त्याच्यामुळे ताणच होता मला पण.
मी आकडे काढलं म्हणून मला फार ओसातनं दोन एकरावर ताणले.
गोली बिली लागली का?
नाही नाही नाही, मी पळालो जाणार मकत मकत ना डायरेक्ट.
बंदूकच घेऊन होय डायरेक्ट.
हो
चप्पत. एक काम करा, जावा तुम्ही, मी पण जातो.
चालतंय चाल जाऊ.
जाऊ का?
हा चाल.
अरे बोबडे यार, कुठे चाललाय?
आलं तसलं मध्ये कशाला येतो का तू गायत असल्यावर?
काय झालं? नक्कीच काहीतरी कुठ्याना केलाय.
आलं बाबा तुला काय तांदू
काय झालं?
ठोका नाही वय.
हा.
लय लय पलापली केली आहे आमची.
का?
वायलमॅन नाही वायलमॅन.
वायरमॅन.
अल गोलीबार केलाय त्या
गोली बाल.
आकला टाकाय गेल म्हणजे आकला काला गेलतो वाटतं.
हा.
आकला काला चाललेला झाला.
हा.
मग नाला गोली झाली एक बल लागली नाही.
का बरं असं केलं त्यांनी?
आणि मला पण आलं मग ती मला म्हणले पोत वाढलंय माझं, तर मी तेत्तेवाली म्हणलं दिलेवाली काला.
काय बे कसं बोलतो दिलं वाले का याडाय का काय?
अरे पण मी तेत्तेवाली म्हणलं ओंकारला का मला पण ताणत आले.
मग आता काय करणार आहे तू?
आता वय
हा?
मग वायलमॅनचा प्लॅन झालाय बल का. आज आहे ना आज दहा वाजता दहा
हा, दहा का दहा?
दहा दहा दलोदा टाकणार आहे दलोदा.
दहा वाजता दोरे वाटणार आहे धरून.
आलं दोली नाही दलोदा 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 गलाव दलोदा.
दरोडा. हा हा हा. कोण कोण टाकणार आहे?
तुला पण न्यायचंय मी वायलमॅन जाणार आमच्या संग यायचं
तुमचं तुम्ही जावा बाबा, मला मार खायला लागून.
नतात नव्हे ते दूध ती
आलो आलो.
नत्ती
किती वाजता?
दहा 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 वाजता.
दहा वाजता. चालतंय, चल.
तू तू थांब. ऐक वायलमॅन बिन बेन दिसलं ना गली गेला थांब.
हा. चालतंय.
सावकाराला तांदूळ नतो जाता जातो मी जातो.
नाही नाही सा हा चालतंय चालतंय, जा. दरोडा दरोडा टाकायचा दहा वाजता.
हे अण्णा इकडे.
काय?
अरे माझ्या त्या पैशाच्या पिशवीचं बघ केला का किती वेळा सांगाय
हा,
काय करायचं तपासच नाही.
गावभर करताय भाषण.
बर.
हा, घरात आहे का राशन?
आहे.
तुम्हाला आहे हाय म्हणून सांगतोय मी.
बर.
काय?
तेवढं पिशवीचं बघ आणि ते सांग मला.
माझ्याच्यानी होत नाही, मला माहिती नाही.
आणि तू काय करतो?
मी काय म्हणतो का पिशवी लक्ष दिलं मी आहे.
म्हणून चांगला माणूस म्हणून बोलावलं तुला.
चांगला माणसातला नको, वाईट माणूस नको. तुमचं तुम्ही बघा.
तर आमचं आम्ही बघतो आमची आम्ही त्याला काय नाही.
बघा तुम्ही. घरात नाही राशन, गावभर करते भाषण. सुधरावाईस.
नसू दे की आमच्या तुला काय घेणं दिलं त्याचं? आम्ही तिथं उपाशी राहू.
तुमचं तुम्ही बघा.
तुला काय मागा येतो का आम्ही? तेव्हा लागला आम्हाला सांगाय घरात नाही राशन नसू दे आमच्या नसलं तरी.
ए अण्णा, इकडे ये.
काय रे,
आता पाहुण्याचा काय अं, पैशाचा तपास लागला का नाही?
तुला काय करायचं त्याचं?
काय करायचंय म्हणजे? हा, काय करायचंय म्हणजे?
तुला काय करायचं तुला त्याचं पाहुण्याचं? पाहुण्याने मला सांगितलं, मी बघील ना.
होय,
तुला काय असं माहिती? तू आणले का त्याचे पैसे?
मला झालंय माहिती. हा,
तू त्याचे पैसे आणलेत का चोरून?
नाही बाबा, आपण नाही बाबा काय आणलं रे सोडून बिडून काय नाही.
मग मग तू कसं विचारलं?
विचारलं म्हणलं बघा, म्हणलं विसरून.
विचारून नाही, तूच आणलेत मग.
नाही नाही, आपण नाही बाबा आणलं पैसे बिसे काय.
एक काम कर, वीस रुपये दे तुला.
हा, नाही नाही, पैसे पैसे काय नाही बाबा.
पाव पाहुण्याला सांगितलं मी गेल्यावर त्यांनी नेले पैसे म्हणून.
हो हो, नाही आपण नाही बाबा नेलंच नाही, पैसे नेलं नाही बाबा.
वीस रुपये दे, नाही सांग.
ठीक आहे, ठीक आहे.
पाहुण्याला पाठवतो तुझ्याकडे.
बर बर, हा.
हा, आणि तू न्यायला तुझं नाव सांगतो.
हो, नको आहे, माझं नको नाव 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 सांगू बाबा.
सांग, तू विचारलं ना, सांगतो तुझं नाव.
अ अण्णा, आणि इकडं काय करतोय?
अरे वाट्या
आणि हे काय बॅग नवीन बिझनेस चालू त्यालाच आहे.
भाऊ आणलाय त्यात भाऊ
कसला भाव जातो?
लाव तुला भाव चावतो यो.
मला तुझ्या इतवतच नाही बाबा, तुला लाबाच बोलतो. लावली बावन देऊ काय नाही बावन देऊ
भाव हाय
बघ जातो. हो, ते मला माहित होत इतवात इतवात.
भाव आहे
यू अण्णा, एवढं पैसे कुठं आणलं?
सावकाराच्या आणल्यात पैसे, सांगितलं नको कुणाला.
यू दल्ला मला काय सावकाराच्या घरात?
तुला देव पैसे.
मला नसतं बाबा, माझ्या अंगलोतील खेळ सगळा.
भाव भाव आहे भाव.
नाही भाव तर दाखवले भावचे पैसे कुठं आणलं सांग पाहिजे.
सावकाराच्या मनातनं
मी सावकाराला नाव सांगितलं
सांग बघू जा.
मला निम्म देणार.
रुपया द्या, रुपया
शंभर टक्के तुझं नाव सांगणार, शंभर टक्के.
बघू जा.
चालता मला अण्णा ते केलं का? जातो मग.
चोर वाटलो का मी? चोर वाटलो का तुला बा? अरे
अण्णा लाव तुला चेष्टा पण कळत नाही लाव.
जास्त माझी नाही करायची तू. हा मग मग चेष्टाच करायची नाही तू. काय तुझं मी किती बोल मग ऐकून मोकळा आहे काय?
लाव तुला बाबा
सांगू नको कुणाला.
अण्णा का त्याला लाव
कशाला म्हणतोय तू? चोरटाय का? चोर आहे का मी?
अण्णा चेष्टा केली लाव.
माझी चर्चा नाही करायची.
माझी पैशाची बॅग कुणी उचलून दिली काय की
कोण नेली यार? नेली असेल चोरट्यांनी बिरट्यांनी नेली असेल. हा हा, मग काय, मग कोण नेणार मग आता?
कुठलं चोर आलं याला लगेच? आता दोन लाख रुपये होत ते यायला लागलं का काय?
नेणार कोण? हो, दोन लाख रुपये होतो होय. मग ही मग ही चोरट्यांच्या वर काम नाही.
थोडं पैसे होते त्याच्यात. चोरट्याशिवाय काम नाही.
हा, मग त्यांना काय माहिती पैसे कसं गेलं? चोरट्यांच्या वर नेलंच नाही पैसे.
माझा बी नाद करायचा नाही, मला बी सावकार म्हणतात, कळलं का? जर गावला ना जाऊ तू त्याला कसं काय हिंगायचे माझा, त्याशिवाय कळायचं नाही त्यांना. माझं पैसे चोरता काय?
बापू तलूला टाकायचं म्हणल्यावर तासायचा तो आलाय तर त्यांनी
हा. होय. बर, कसा टाकायचा?
मी हाय ती चल माझ्या माग चल.
जरा कटळा झाला येड्या, झोपूच जरा.
माझा आई तोंड दाबायचं तोंड तोंड दाबा तोंड दाबू नका बाबा. तोंड तोंड दाब तोंड. अरे तोंड दाब. डोक्यावर पाड नाही काय
अरे मग तुम्हाला दाबलंय की.
त्याच्यानं तोंड पाय दाबलं
होय.
होय काय होय दाग धान्य आपल्याला दाब.
नाही, मग तू तू धर, तू धर. हा, दाब तू दाब.
ते तू
कोण आहे रे? कशाला आला इकडं?
सगळं घेतलं ना?
हा, सगळं घेतलंय.
लगा मोबाईल गेला, घड्याळ गेलं, सगळंच गेलं माझं. काय राहिले आता? माझं सगळंच गेलं. मोबाईल गेला, घड्याळ गेलं, पाकिट गेलं, काय राहिले माझ्यापाशी? मी बी जातो.